दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने नगावबारी चौफुली येथे जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच हल्ल्यात मृत पावलेल्या हिंदू बांधवांना मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच पाकिस्तानी आतंकवाद्यांवर कारवाई करण्यासाठी केंद्र सरकारने कठोर पावले उचलावीत अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान यावेळी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला व आता पुल पहलगाम या ठिकाणी आमच्या हिंदू बांधवांवरती काही धर्मांध जिहादींनी जो अटॅक केला आणि त्यात अठ्ठावीस हिंदू बांधव निष्पाप हे मारल्या गेलेत. या पाकिस्तानचा आम्ही प्रथमतः जाहीर निषेध करतो व केंद्र सरकारला विनंती करतो की या हरामखोरांना जशास तसं उत्तर दिलं गेलं पाहिजे आणि यापुढे कुठलाही देश असो, या पाकिस्तान असो, या चीन असो, यांनी आपल्यावर कधीही हल्ला करू नये असा यांना एक वेळेस अद्दल घडवली गेली पाहिजे, अशा आम्ही माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी, अमित शहा व राजनाथ सिंह यांच्याकडे विनंती करीत आहोत आणि या पाकिस्तानचं कंबरडं मोडल्याच गेलं पाहिजे अशी आमची तमाम भारतवासियांची इच्छा आहे. आणि या ठिकाणी आज आम्ही आमच्या हिंदू बांधवांना श्रद्धांजली, मेणबत्ती पेटवून त्यांनी श्रद्धांजली दिली व यानंतर जर आमच्या भारताकडे कोणी वाकडी नजर करून पाहत असेल त्याला जशाच तसं उत्तर दिलं जाईल. आज आम्ही असं जाहीर करतो आणि आरामखोर पाकिस्तानचा निषेध करतो. एवढा बोलतो, माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम.
याप्रसंगी हिंदू एकता आंदोलन पक्षाचे जिल्हाप्रमुख मनोज घोडके, युवा प्रमुख अजय माळी, अमोल पाटील, योगेश पवार, नितीन भदाने, गुलाबराव पाटील, मंगेश खैरनार, अंकुश रायते, कुणाल पाटील, देवीदास पाटील, राहुल गिडगे, राजेंद्र घोडके, सुनील सोनी, सोमनाथ वाघ, विलास पाटील, कृष्णा घोडके, रावसाहेब पाटील, शामभाऊ सोनार, प्रकाश दादा पोद्दार, शीतल पाटील, भाग्यश्री पवार, सुरेखा घोडके, वनिता वाघ, उज्ज्वला माळी, भारती घोडके, पूजा सोनी व हिंदू बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Daksh news, Dhule.